दिवस आठशे पंचवीस. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा मोक्ष संन्यास योग ओवी एक हजार दोनशे एक्केचाळीस पासून. तरी ते तुलेही सिद्धांत इये शास्त्री प्रस्तुत हे पूर्वापर नेणत कोणी जैमानी. तरी तितकेही सिद्धांत या गीताशास्त्रात वर्णिलेले आहेत असे जर कोणी या ग्रंथाचा मागला पुढला संबंध न जाणून मानील, तै महासिद्धांताचा आवाका सिद्धांत कक्षा अनेका भिडवूनी आरंभु देखा संपवितु असे. तर महासिद्धांताच्या अभिप्रायात अनेक सिद्धांताच्या बाजू अंतर्भूत आहेत, अनेक सिद्धांताची एकवाक्यता आहे असे सिद्ध करून जो सिद्धांत आरंभी सांगितला होता त्या सिद्धांतानेच ग्रंथाची समाप्ती करीत आहेत. एथ अविद्यानाशु हे स्थळ तेणे मोक्षोपादान फळ या दोही केवळ साधन ज्ञान. गीतेचा विषय व प्रयोजन. या गीतेत अविद्येचा निरास करणे हा विषय आहे व त्या योगाने मोक्ष मिळवणे हे फल म्हणजेच प्रयोजन आहे. अविद्यानाश व मोक्षप्राप्ती या दोहोस साधन केवळ ज्ञान आहे. हे इतुलेची नाना परी निरूपिले ग्रंथ विस्तारी ते आता दोही अक्षरी अनुवादावे. हे इतकेच नाना प्रकारांनी या ग्रंथात विस्तृत रीतीने सांगितले आहे ते आता दोन अक्षरात म्हणजे थोडक्यात पुन्हा सांगावे. म्हणून उपेयही हाती जालया उपाय स्थिती देव प्रवर्तले ते पुढती येणेची भावे. म्हणून साध्यही प्राप्त झाल्यावर साधनांचे स्वरूप पुन्हा सांगण्यास देव याच वर सांगितलेल्या अभिप्रायाने प्रवृत्त झाले. श्लोक.
स्वकर्मण्यपि सदा कुर्वाणो मद्व्यपाश्रयः मत्प्रसादाद्वाप्नोति शाश्वतं पदमव्ययम्. अर्थ, बुद्धी, काया, वाचा यांनी माझा आश्रय केलेला पुरुष सर्वदा कर्मे करीत असला तरी माझ्या प्रसादाने शाश्वत व अविनाशी असे पद मिळवतो. जो माझा आश्रय करतो तो मला मिळतो. स्वकर्माने ज्ञान, ज्ञानाने भक्ती, भक्तीने माझी प्राप्ती.
मग म्हणे गा सुभटा, तो क्रमयोगिया निष्ठा, मी होऊनी होय पैठा माझ्या रूपी.
मग देव म्हणतात, अर्जुना, तो क्रमयोगी या मार्गाने मी होऊन माझ्या स्वरूपी प्रविष्ट होतो.
स्वकर्माच्या चोखवळी मज पूजा करुनी भली, तेणे प्रसादे आकळी ज्ञाननिष्ठे ते.
स्वकर्मरूप पवित्र फुलांनी माझी चांगली पूजा करून त्या माझ्या प्रसादाने ज्ञाननिष्ठा प्राप्त करून घेतो.
ते ज्ञाननिष्ठा जेथ हात वसे, तेथ भक्ती माझी उल्हासे, तिया भजन समरसे सुखिया होय.
तो ज्ञानमार्ग जेव्हा हस्तगत होतो तेव्हा माझी भक्ती प्रगट होते व त्या भक्तीच्या योगाने माझ्याशी एकरस होऊन सुखी होतो.
आणि विश्व प्रकाशितया आत्मया मज आपुलिया, अनुसरे जो करुनिया सर्वत्र ताहे.
आणि विश्वाचे प्रकाशन करणारा आत्मा जो मी, त्या मला जो माझे सर्व व्यापित्व जाणून अनुसरतो.
सांडुनी आपुला आडळ, लवण आश्रयी जळ, का हिंडोनी राहे निश्चळ वायुव्योमी.
आपला कठीणपणा टाकून जसे मीठ पाण्याशी मिळते अथवा इकडे तिकडे वाहून वाहून वायू जसा आकाशात शांत राहतो. ओवी एक हजार दोनशे एक्कावन्न पासून उद्या. जय जय रामकृष्ण हरी.